शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज यशोगाथा या कार्यक्रमात आपण आलोय बारामती परिसरामधील दुष्काळी असणाऱ्या परिसरामध्ये. जे ढाकाळे मुढाळे हा जो परिसर आहे तर हा दुष्काळी कायम असणारा भाग. या भागामध्ये काही तरुणांनी तुटपुंज पगारावरती नोकरी करत होते, परंतु या नोकरीचा ध्यास सोडून त्यांनी दुग्ध व्यवसाय करायचं ठरवलं आणि प्रत्येकाकडे 4-5 4-5 गाय आहेत आणि असे तरुण दुग्ध व्यावसायिक झालेले आहेत. आणि नोकरी सोडल्यानंतर दुग्ध व्यवसायाकडे वळाल्यानंतर त्यांना खरंच हा व्यवसाय नोकरीपेक्षा फायदेशीर वाटतोय का आणि या व्यवसायातून त्यांना आज कसा दिवस दिसतोय, दुधाच्या दराचा हा असमतोल, या संपूर्ण गोष्टीमुळे खरंच हा धंदा त्यांना परवडतोय का आणि एक तरुण म्हणून त्यांनी जो काय हा धंदा स्वीकारलाय तर हा त्यांना आज पटतोय का, याबद्दलची संपूर्ण अशी माहिती आजच्या या व्हिडिओमधून आपण समजून घेणार आहोत. मित्रांनो, जर या चॅनलवरती आपण नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यापर्यंत नक्की पोहोचवा. आज आपण भेटूयात दत्तात्रय मांगरे या तरुण दुग्ध व्यावसायिकाबरोबर. नमस्कार.
नमस्कार.
तर सुरुवातीला परिचय करून द्या.
दत्तात्रय बाळासू मांगरे, ॲट पोस्ट मुडाळे मांगरेवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
बर, दत्तात्रय जी, आता दुग्ध व्यवसाय करताय तुम्ही, पहिल्यांदा काय करत होता आपण?
मी जॉब करत होतो.
बर, काय करत होता जॉब?
सुयस ऑटो MIDC मध्ये होतो कामाला.
बर.
तिथं होतो कामाला, 13 वर्ष जॉब केला.
हा.
पण जॉब मध्ये काय एवढे म्हणजे परवडत नाहीये.
बर.
त्याच्यामुळे आपण ते कोरोना काळात एकदम ते सोडून दिले आणि नंतर दुधाच्या व्यवसायाकडे वळलो.
सोडून दिलं. हा.
आधी पण आमच्याकडे गायी होत्या, परंतु कमी प्रमाणात होत्या, 2-3 अशा गायी होत्या.
बर. हा.
परंतु आता सोडल्यानंतर परत आपण 2-3 गायी घेतल्या, विकत घेतल्या म्हणजे, आणि ते चालू केलं आपण.
हा हा. बर बर बर. आता हा दुग्ध व्यवसाय सुरू केला, सुरुवातीला तुम्ही कंपनीमध्ये कामाला होता, पण हे कष्ट अंगवळणी पडलं होतं का तुमच्या?
हा, तसं अंगवळणीच पडलेले.
हा, म्हणजे की लहानपणापासून कष्ट करत.
लहानपणापासून कष्टच आहे आपलं, त्याच्यामुळे कष्टाचा विषयच नाही.
बर,
कुठल्या कामाला आपण म्हणजे माग सरतच नाही.
माग सरला नाही. बर बर. आता हा दुग्ध व्यवसाय केलाय, नोकरीमध्ये किती पगार होता तुम्हाला?
नोकरी म्हणजे सुरुवातीला आम्हाला म्हणजे 2008 साली मी जॉईन झालो होतो.
बर.
त्यावेळेस म्हणजे हाजरीवरती रोजंदारी थोडक्यात 100-125 रुपये रोज होता आम्हाला त्यावेळेस.
बर बर. हा.
नंतर हळू असं वाढत वाढत साधारण 360 रुपयापर्यंत गेलता. तिथून त्यानंतर आपण सोडूनच दिलतो.
360 रुपये शेवट.
हा हा,
बर, परवडत होतं का एवढ्या पगारात?
परवडत नव्हतंच, परंतु आपलं घरचं बघत बघत जॉब चालू होता आपला.
हा, चालू होतं. बर बर बर. आता जॉबचं स्वरूप काय होतं तुमच्याकडे, काय काम होतं?
जॉबला म्हणजे तिथं सुएस ऑटो मध्ये शेअरिंग डिपार्टमेंट असते, म्हणजे जॉब कटिंग करायचं पत्रा असतो, त्या डिपार्टमेंटला होतो.
हा. बर बर बर. म्हणजे की कष्टाचंच काम होतं.
शेअरिंग ऑपरेटर. हा, कष्टाचंच काम.
बर. आता नोकरी सोडली आणि त्याच्यानंतर दुग्ध व्यवसायच करायचा असं का ठरवलं?
आता शेती व्यवसाय म्हणलं की दुग्ध व्यवसाय येणारच, त्याच्यामुळे दुग्ध व्यवसायाकडेच वळलो.
हम्म, हम्म, हम्म.
कमी थोड्या भांडवलात, त्याच्यामुळं सुरुवातीला कमी भांडवलाला होतो ना, त्याच्यामुळे एक गाय घेत दुसरी गाय घेत असं करत करत हा आपण व्यवसाय चालू केला.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. बर बर बर. आता ज्यावेळेस तुमच्या परंपरागत गाय होत्या, किती लिटर दूध देत होत्या त्या?
15-16 लिटर दूध देत होतो.
बर बर. मग त्या 15-16 लिटरच्या गायमध्ये तुम्हाला परवडत होतं का?
त्यावेळेस परवडतच होत.
हा.
रेट त्यावेळेस कमी जरी असला तरी पशुखाद्याचे रेट कमी होते आणि खाया म्हणजे घरचं त्यांना चारा उपलब्ध होता पहिला, त्याच्यामुळे परवडत होत ते.
बर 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 बर. आता काय परिस्थिती आहे?
आता दोघं पशुखाद्याचे रेट भरमसाठ झालेत, त्याच्यामुळे थोडी अडचण येते आम्हाला सध्या.
हा. हम्म, हम्म. आणि दूध दर कमी झाले.
दूध दर कमी झाले.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. तुम्ही ज्यावेळेस नोकरी सोडली त्यावेळेस तुम्हाला वाटत होतं का की दूध धंद्यामध्ये एवढी चढ उतार होईल?
चढ उतार तसं पहिल्यापासूनच हा माहित होतं आपल्याला, चढ उतार होतोच हा प्रत्येक वर्षी कंटिन्यू चालूच असते, वर्षानुवर्षे चालूच आहे.
हा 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 हा
फक्त ह्या वर्षी जे प्रमाण आहे ते जास्त प्रमाणात आहे.
हा.
कमीत कमी 10 ते 12 रुपये रोज झाले म्हणजे दुधाचा दर.
दुधाचा दर. बर बरोबर
37 वर गेलेला डायरेक्ट 25 वर आलेला.
बरोबर.
एवढा डिफरन्स इथून माग नव्हता.
हा
2 रुपये 3 रुपये जास्तीत जास्त व्हायचा, पण आता जास्त झालेला आहे.
हा. बर बर. आता ह्या ह्या दरामध्ये परवडतोय का आजच्या घडीला दूध धंदा?
नाही ना, परवडत नाहीये, परंतु जास्त ज्या प्रमाणात जर असेल तर थोडाफार आपल्याला म्हणजे जेवढं लागतंय आपल्याला तेवढं शिल्लक मिळतंय.
हा. मिळतंय. बर. आता काय अपेक्षा आहे तुम्हाला या दूध धंद्यातून? किती अपेक्षित आहे तुम्हाला दूध दर?
दूध दर कमीत कमी 40 रुपये पाहिजे तर चांगलं परवडेल,
हम्म हम्म
तेव्हा कुठे शेतकऱ्यांचे दिवस चांगले येतील.
हम्म हम्म हम्म. आता काय परिस्थिती आहे आता आपल्या गावामध्ये दूध धंद्याची काय परिस्थिती आहे एकंदरीत?
दूध धंदा आमच्याकडे म्हणजे गावात भरपूर आहे आता सध्या प्रमाणात.
हा हा.
गावा वस्तीचं काय नाही म्हटलं तरी 600-700 लिटर कलेक्शन आहे.
बर
आणि सगळे जवळपास 80% तरुण आमच्या वस्तीवले दूध धंद्यातच आहेत.
बर बर. म्हणजे की 80% तरुण म्हणताय तुम्ही दूध धंद्यात आहेत, म्हणजे की नोकरी परवडत नसल्यामुळं किंवा नोकरी न लागल्यामुळं, कशामुळं?
हा हा, परवडत नाही, नोकरी बी लागत नाहीये आणि परवडत पण नाहीये.
हा, त्याच्यामुळे या धंद्याकडे वळाला.
हा,
बरोबर. घरच्यांची काय प्रतिक्रिया होती ज्यावेळेस तुम्ही नोकरी सोडणार होता? दुष्काळी भाग आहे तुमचा आहे, तर मग या दुष्काळी भागामध्ये चाऱ्याची पण अडचण आहे, तर मग यावेळेस घरच्यांचं काय मत होतं?
घरच्यांचं काय नाही, तुला जे आवडते ते तू कर, हा सल्ला होता फक्त.
हा, बर, म्हणजे तुम्ही नशिबान होता, घरची लोकांचा विरोध असतो.
हा हा, विरोध असतो, परंतु तुला जे आवडेल ते तू कर.
हा, मग दूध व्यवसायाची निवड आहे.
हा, दुग्ध व्यवसाय.
कसं आहे कष्टाचं स्वरूप दत्तात्रयजी, म्हणजे सकाळी उठल्यापासून कसं चालतं कामकाज तुमचं?
सकाळी आम्ही 5:30ला चालू होतो.
हा
शेण वगैरे काढलं जातं.
हा.
नंतर मग पेंड ठेवली जाते.
हम्म
मग नंतर दूध मशीनने धार काढली जाते.
हम्म
नंतर चारा टाकला जातो.
हम्म.
साधारण 8 वाजेपर्यंत काम उरकतं आमचं.
बर.
तिथून पुढे गाई मग पाणी दावले जातात 9 वाजता.
हम्म.
परत डायरेक्ट संध्याकाळी 5:30 ते 6 वाजता पाणी दावलं जातं डायरेक्ट.
बर.
आणि नंतर मग तिथून पुढं खाया टाकलं जातं.
हम्म.
6च्या दरम्यान खाया टाकला आणि 6:15 लगेच धाराला चालू चालू होते.
बर. हा हा हा.
पेंड वगैरे टाकून धाराला सुरुवात होते.
हा हा. आता दत्तात्रयजी किती गाय आहेत तुमच्याकडे?
माझ्याकडे 7 गाय येतात.
बर, आणि दुधाची काय रेंज आहे या गायींची?
दुधाची प्रत्येकी 18 ते 20 लिटरच्या दरम्यानच आहे.
बर, परवडतंय का तुम्हाला 18-20 लिटर दुधाची गाय परवडते का तुम्हाला आजच्या घडीला?
मला तरी सध्या परवडते.
हा, म्हणजे कस काय, म्हणजे काय कारण आहे तुम्हाला हे परवडण्याचं? का घरच्याच कालवडीच्या तुम्ही गाय बनवल्या?
मला हा, घरच्या कालवडीचे तसं नाही म्हणता येत, परंतु ज्या आपल्या गायी असतात 17-18 लिटर किंवा 20 लिटरच्या दरम्यान देणार त्यांची रोग प्रतिकार शक्ती चांगल्या प्रमाणात असते, म्हणजे ते आजारी जास्त पडत नाहीत, त्याच्यामुळे ते परवडतात.
हा हा, म्हणजे आजारी जास्त पडत नाही. हा, बर बर बर. आता कसं आहे आजारपणाचं?
आता सध्या काहीच नाही माझ्या गोट्यावर आजार पण.
बर.
कमीत कमी 6 महिने झाले एकही आजारी पडलेली नाही गाय किंवा काही नाही.
हा, बर. आणि कसं म्हणजे की शेड्यूल कसं चालतं गायींचं? आता हे ज्या गायी आहेत तुम्ही कुठल्या आहेत, घरच्याच आहेत का विकत घेतल्यात?
विकत घेतलेल्या 2-3 आहेत आणि 2-3 आपल्या घरच्याच आहेत.
बर, मग कशा लागल्या बाहेरून विकत घेतलेल्या गाय?
लागले तसे चांगलेच होत्या, एक फक्त खराब लागली होती मला ती.
हा, बर, काय किमतीने घेतल्या त्या गाय?
तशी रेंज 90,000, 60,000, 65,000 या दरम्यान घेतल्या होत्या.
म्हणजे सुरुवातीलाच नोकरी सोडल्या सोडल्या.
हा हा,
बर, मग ते परवडले का तुम्हाला त्या किमतीच्या गाय?
त्या परवडले काय?
परवडल्या.
हा, साधारण पहिल्यावरच घेतले होते ना आपण, त्याच्यामुळं काय प्रॉब्लेम त्या गायींना आलेला नाही.
आता बर बर बर. पहिल्या गायला असल्यामुळं प्रॉब्लेम आलेला नाही.
हा,
बर, काय दुधाची रेंज आणली त्यांनी?
त्या पहिल्यावरून आपल्याला 17-18 लिटर दूध दिले पहिले येताना.
बर. हा, 17-18. हा, आता काय रेंज चालू आहे? आता किती गाय आहेत इथं? 7 गाय आहेत.
7 गाई.
बर, बाहेर पण गाय आहेत.
नाही ते टोटल 7 आणि कालवडी बाकीच्या एक 4 कालवडी बारके छोट्या.
बर. हा, कालवडी सांभाळताय का तुम्ही?
सांभाळतो कालवडी पण.
बर, प्रत्येक गायची जी कालवड होईल ती सांभाळताय?
सांभाळतो.
विकत नाही?
विकत नाही.
बर, मग काय किती कालवडीच्या गायी तयार झाल्या आतापर्यंत?
जास्त नाही, आपण काय नवीनच चालू केलेलं, एक ते 3-4 वर्ष झालं असेल म्हणजे असं.
हा. हा.
त्याच्यामुळे 2 कालवडी तयार झाल्यात आतापर्यंत आपल्याकडे.
बर.
2च झालेत.
कालवडी सांभाळायला परवडतंय का?
कालवडींना जास्त खर्च येतोय.
हा.
जर कालवड चांगली असेल तरच परवडते.
बर.
असं म्हणजे कमी टक्केवर जी गाय कालवड असेल ती सांभाळण्यात काहीच अर्थ नाही म्हणजे.
हा. हा. आता तुम्ही बोलला टक्केवारी किंवा कमी टक्केवारीची कालवड सांभाळायला काहीच अर्थ नाही. मग ह्याच्यासाठी काय करावं शेतकऱ्याने?
काय त्याला पर्याय नाहीच आहे दुसरा तसा.
हा.
सांभाळण्याशिवाय पर्यायच नाही ना तसा.
पण सिमेंट मध्ये बदल केला तर?
होऊ शकते की सिमेंट मध्ये बदल केल्यावर होऊ शकते, ते चांगले कालवडीत पैदास होऊ शकते.
हा. मग तसं काय प्रयत्न केला का तुम्ही?
अजून तर नाही केलेला प्रयत्न आपण तसा, पण भविष्यात आपण करणार आहे ते.
हा, म्हणजे जसं तुम्ही हा हा.